पावसाळा सुरू होण्याआधीच नेर शहरातील नाला कचऱ्याने तुडुंब भरले असल्याचे दिसून येत आहे. सध्या मे महिना संपला आहे. जून महिन्यात पहिल्या आठवड्यात मान्सून दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. अगदी काही दिवसावरच मान्सून येऊन ठेपला असतानाही नाली सफाईच्या कामाला वेग दिसून येत नाही. दरवर्षी नाली सफाई होत नसल्यामुळे नेर पोलीस स्टेशन समोरील यवतमाळ अमरावती महामार्गावर टोंगळ्याभर पाणी साचत असते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ व अन्य भागातील नाले पूर्णपणे साफसफाई न केल्यामुळे त्या भागातही पाणी साचते. हनुमान नगरातील नालीवर तर हनुमान नगरातील नागरिकांनी बांधकामासाठी रेती आणली. गिट्टी व विटांच्या तुकड्यांनी नाली बुजल्यामुळे नालीचे पाणी पास होत नसल्यामुळे सर्व पाणी रोडवर साचल्यामुळे ते पाणी घरात शिरते. शेजारच्या घरात दरवर्षी पाणी शिरत असल्याची माहिती अनेकदा नेर नगर परिषदेकडे दिली, परंतु सफाई कामगार हे जेवढी नाली मोकळी राहते तेवढेच नालीची सफाई करून जाते व समोरील नालीवर रपटे असल्यामुळे आणि ती नाली साफ करण्याकरिता जागा नसल्यामुळे ती नाली कचऱ्याने तुडुंब भरली असल्यामुळे पावसाळ्यात येत असलेले पाणी समोर न जाता ते माघारी येते, त्यामुळे ते पाणी नागरिकांच्या घरात शिरते. गेल्या पावसाळ्यात घरात पाणी शिरल्यामुळे घरातील वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घरात पाणी शिरल्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी समोरील गणपती मंडपाचा आसरा घ्यावा लागला. पुढील संभाव्य धोका टाळण्यासाठी पावसाळा सुरू होण्याआधीच हनुमान नगरातील पूर्ण नालीची साफसफाई करण्यात यावी. ज्या नागरिकांचे बांधकाम सुरू आहे त्यांनी नालीवर टाकलेले रेती आणि गिट्टी उचलून घ्यायला सांगावी. नालीत साचलेल्या घाणीच्या पाण्यामुळे हनुमान नगरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे आणि ही घाणच कोरोनाचा प्रसार वाढवण्यास मदत करते. त्यामुळे नेर नगर परिषदेचे संबंधित अधिकारी यांनी याकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.